Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर तुम्ही बघितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये की आम्ही गेलेलो होतो माझ्या सासूबाईच्या घरी आणि हे आहे लासूर स्टेशन. तर आम्ही सकाळीच तिथे साडेसात वाजता लासूर स्टेशनला आलेलो होतो. मिस्टरांनी तिकीट वगैरे काढलं आणि आमची गाडी होती आठ वाजता. तर गाडीची वाट बघण्यासाठी बघत बसलेलो होतो. तर दुसऱ्या साईडला ही संभाजीनगर ते नगरसूल गाडी चाललेली होती डेमो, आणि आमची गाडी काय अजून आलेली नव्हती. तर या गाडीने सगळे तुम्ही पाहू शकतायत, कुणी कॉलेजला कुणी जॉबवर असे जाणारे लोक आहेत. तर जवळजवळ गाडी आलेलीच होती.
आता आपण बसू ना याच्यात. माग थांबणार आहे वाटतं.
तर इथे बघा, तुम्ही बघू शकताय गाडी आलेली होती आणि त्यानंतर आम्ही गाडीत बसलो. तर झालं असं की गाडीमध्ये जागाच नव्हती बसण्यासाठी सीटवर, मग त्यामुळे उभंच राहावं लागलं. तरी जवळच जायचं होतं त्यामुळे काही वाटलं नाही एवढं. आणि अर्धा एक तासामध्ये, अर्धा पाऊण तासातच आम्ही संभाजीनगर स्टेशनवर पोहोचलो. तर हे बघा, हे संभाजीनगरचं स्टेशन आहे आणि आम्ही स्टेशनच्या बाजूलाच राहतो. तर म्हणजे क्रॉस करायला लागतं रेल्वे स्टेशन पूर्ण. आणि मिस्टरांचा गेम चालू होता. आणि हे इकडे माल धक्का आहे, म्हणजे बाहेरून माल येतो आणि इकडनं सिटीमध्ये जातो. तर मिस्टरांचा गेम काही संपतच नव्हता, तर मी ओरडली आणि आम्ही आमच्या घरी आलेलो होतो. तर चहा पाणी वगैरे सगळं झालं आणि हे रेंटने दिलेलं होतं घर, आता सध्याच्याला खाली करून घेतलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय जे भाडेकरी होते त्यांनी कशी घराची अवस्था करून ठेवलेली आहे. सगळ्या भिंती ते सगळं घाण करून ठेवलेलं होतं. आणि आम्ही दोघं आलेलो आहे, तर आम्हाला दोघांना काम होतं त्याचंच की कलर विलर सगळं करायचं होतं घराचं. तर इकडे तुम्ही बघू शकताय किचन ओटा, किचनच्या याला खिडकी पण आहे एक, आणि दुसऱ्या साईडला कडाप्याची मस्त अशी छान रॅक आहे आणि टॉयलेट बाथरूम आहे, अटॅच आहेत ते. आणि त्यानंतर आम्ही मग कलर विलर घेण्यासाठी बाहेर निघालो. तर दिराची गाडी घेतलेली होती सोबत, तर ती पंक्चर झाली. तर पंक्चर काढेपर्यंत बसून राहिलो तिथेच आणि पंक्चर काढून झाल्यानंतर घरी आलो. घरी आल्याच्यानंतर थोडं जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग मिस्टरांनी बादली फोडायला घेतली कलरची, तर ती फुटतच नव्हती. शेवटी तिला कापायला लागलं, तेव्हा कुठे कलर निघाला. आणि त्यांनी मग मिक्स वगैरे केला सगळा कलर. तर मग मला झोप येत होती, खूप थकल्यासारखं झालं होतं, माझी तब्येत बरी नव्हती. तर तर थोड्या वेळ दुपारी थोडी झोप घेतली, तोपर्यंत त्यांनी थोडा कलर देऊन घेतला पुढच्या घराला. आणि त्यानंतर मग मी आली त्यांना जोडीला. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय मी झोप वगैरे काढून आलेली आहे आणि त्यांच्याशी बोलत आहे की कुठपर्यंत झालं असं. तर संध्याकाळ झाली, तर मग लाईट लावायला लावला त्यांना, की म्हटलं लाईट लावा म्हणजे जेणेकरून किचनचा पण होऊन जाईल. तर हे माझे दीर आहेत, टॉर्च पकडून उभे आहेत आणि वरती पण एक मोबाईलला टॉर्च लावलेलं होतं. तर हे बघा, हे पूर्ण समोरचं घर पूर्ण कलर देऊन झालेलं आहे आणि किचन बाकी होतं. तर मग लाईट लावला त्यांनी आणि त्यानंतर थोडंसं तेही देऊ लागले, मी देऊ लागले, म्हणजे जेणेकरून सकाळी थोडं कमी त्रास होईल म्हटलं. आम्हाला निघायचं होतं नाशिकला दुसऱ्या दिवशी, त्यामुळे तर म्हणजे सकाळी म्हटलं सगळं धुणं चुन्याचंच राहील म्हणून. आणि मस्त गाणे पण चालू होते आणि कलर पण देणं चालू होतं. तर तुम्ही पाहू शकता, एक साईडने मी ब्रशने कलर देत आहे आणि दुसऱ्या साईडला मिस्टर रोलरने कलर देत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगा.